अरे नाही,
ठीक आहे, काकांना काकांना द्या, रामू काकांना द्या. शिंदे साहेब इकडे इकडे बस.
आपण ते जाळे फलच्या वाटावर लावा ना तिथं मंदिराजवळ, येणारे जाणारे.
ठीक आहे, काकांना.
बाजरीचे. अरे वा,
गरमी होती सर आणि आता की तेल कमी टाका.
तिची पाठ झाली मग तो म्हणा मी तिला तेच करून दे म्हणलं, करून दे. हिरव्याने गोळव्याने
हा, द्या द्या द्या. अरे खुर्च्या आहेत का? खुर्च्या घ्या, खुर्च्या घ्या.
हात तुझ्याकडे
फोटो काढायचा.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. हो भाई,
तिकडून तिकडून येईल फोटो बघ.
इकडे इकडे दाखवा.
काका चव चव बघायची फक्त. हो हो.
ताई जा तिकडून.
सर मी पण आली पाहिजे फोटो मध्ये.
हो, येत येत. थोड्याशा पाठीमागे, थोड्या पाठीमागे या दोघी जण. आंबरे मॅडम, थोड्या पाठीमागे या, थोडं तिकडे.
ना नाही, आमच्याकडून गुलाबजामुन पण घ्या.
हे काय हे नाही,
पोटात बाजारचे
गोड कशी खातील ना.
बेकरी वगैरे.
दुसऱ्यांना खाऊ घालतील.
ताई इकडे, ताई इकडे सारखं थोडं. आपल्या मतदारसंघामधले भरपूर दुकान आहेत.
नमस्कार. या जिल्ह्यातले बचत गटाचं आज या ठिकाणी एकत्रीकरण होतं. त्या बचत गटाने या ठिकाणी काही स्टॉल लावलेले आहे.
अनेक बचत गटांनी आपापल्या वस्तू तयार करून या ठिकाणी विक्रीला ठेवलेलं आहे, त्याचं प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे आणि हे 3 दिवस हे प्रदर्शन राहणार आहे. आणि या प्रदर्शनातून खरं म्हणजे या बचत गटाच्या वस्तूचा प्रचार होणार आहे, प्रसार होणार आहे आणि या बचत गटांना सुद्धा एक चांगलं मार्केटही उपलब्ध होऊ शकतं आणि म्हणून त्या दृष्टीने त्या मेळाव्याचा अधिक चांगला उपयोग होईल.
आता आपण या ठिकाणी नाश्ता केला, कसं वाटलं किंवा काय सांगितलं त्यांनी?
आता बचत गट ज्या ज्या वस्तू तयार करतात ते त्या ठिकाणी ठेवतात. खरं म्हणजे दुपारची वेळ झाली होती, जेवणाची वेळ झाली आणि त्यामुळे आम्हाला आग्रह केला की जेवून घ्या. आम्ही जेवलो पण आणि त्याचं पैसे पण आम्ही देऊ.